नाद खायच लागतंय, खायच लागतंय. हो काय एक नंबरचे बघा वर, बघा वर, नुसतं एकच नंबर. या खायला जांभूळ बघा.
किती काढली ती बाळानू?
आम्ही फक्त एकच क्वालिटी, एकच नंबर.
बघा मित्रांनो, जांभळं खायला आलेली ती. नाव सांगा बाळानू तुमची.
माझं नाव पूर्व आहे.
बर.
माझं नाव पार्थ आहे.
काय करताय तुम्ही?
आम्ही रोज येतो जांभळं खायला. एक नंबरची जांभळं भेटते ती रोज मोठी राहत.
बर. पिशवीत आहे ती काय जांभळं?
हा, आहे ती.
हो, दाखवा बर. बघा, पिशवी अर्धी भरत आणलेली आहे या दोन मुलांनी. बघा, तुम्ही बघू शकता. अजून हे आंबा कुठला इथं?
आंबा होय होय.
ह्या झाडाचं आहे ते काय?
हा.
बर.
दोन चार.
किती दिवस झालं तुम्ही येता इथं?
आम्ही दिवस झाले रे येतो.
बर.
एक नंबरचा आंबा भेटतो इथं.
आता हे कोणा कोणाला देताय जांभळं, आंब?
नाही, परिवारला सगळं असतं आमच्या.
कोणाला?
परिवारला. म्हणजे ह्या आंब्यानी आणि जांभळानी ताकद बनते जरा.
बर.
लागती ताकद जरा, ह्यांना बी खाऊ वाटते आमचे जांभळ.
बर. तू काय काय गोळा केलं रे?
आम्ही जांभळ आणि आंबा.
बर, आता हे कोणा कोणाला देणार आहे घरी?
आई वडिलांना.
आई वडिलांना. बर, अजून?
आई बाबांना.
बघा, लहान मुलांचा हा सुट्टीच्या कालावधीमधला आनंद हा वेगळाच असतो. बघा, जांभळं त्यांनी गोळा केलेली आहेत, खाती ती, घरला सुद्धा घेऊन जाते ती आंब. झाडाचं बघा, ताजे ताजे आंबे सुद्धा त्यांनी ह्या झाडाचे काढलेले आहेत. चला, 15 जूनपासून शाळेला पुन्हा सुरुवात होणार. पुन्हा हा सुट्टीचा आनंद पुन्हा भेटणार नाही त्यांना. त्यामुळं ह्या सुट्टीच्या दिवसामध्येच त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आनंद घेतलेला आहे. हो का, या जांभळीची जांभळी काढतायत रोज. तुम्ही दोघंच येताय का अजून कोण येते ती?
नाही, आमचे काका येतात आम्हाला.
बर.
ते जातात ऊस तोडायला. ते शेतकरी आहेत. पण त्यांचा चॅनल आहे शेतकरी माझं न्यूज. त्यांच्यात कमेंट जरा कमीच येतात, म्हणून तुम्ही जरा आमचं कमेंट जरा वाढवा शेतकरी न्यूजला, आमच्या काकाला. म्हणजे आम्ही बी खुश खुश होऊ, आम्ही शेतकरी लेकरं. तुम्ही असाल अमीर, पण आम्ही आहे गरीब शेतकरी. तुम्ही बी जरा आम्हाला, आमच्या काकाला कमेंट द्या शेतकरी न्यूजला, प्लीज जरा तर द्या.
बर. बघा काय म्हणते पूर्वा. आता तू कितवीला जायचं आहे बाळा?
मी चौथीला.
चौथीला जायचं आहे काय? तू बाळा?
पाचवीला.
बर.
आता घरला कधी जात आहे?
आता जाणार आहोत.
बर. ही भुईमुगाच्या शेंगा कोणा आहे त्या?
आपाच्या त्या.
कोणाच्या?
आपांच्या त्या.
आप्पा कोण आहेत?
आप्पा सरपंच आहेत.
सरपंच. बर. ती ओरडत नाही का त्यांच्या रानात आल्यावर?
नाही, आम्ही एकाकडून येत होत्या केळीच्या, आमच्या बांधावर येतो आणि इथनं जांभळे येतो.
बर. तुमचं क्षेत्र कुठं आहे?
हा?
शेत कुठं आहे तुमचं?
आमचं हे वाला शेत आहे.
हे काय?
हा.
आणि हे भुईमुगाच्या शेंगाचं आप्पाच आहे काय?
हा.
सरपंच?
हा.
बर. बाळांनो, आता शाळा कधीपासून चालू होणार आहे?
15 जून.
15 जून. बर. मग शाळेला जाणार आहे का 15 जून पासून?
हो.
बर.
आमच्या वडिलांनी आणि काकांनी कष्ट केलेला आहे, त्या कष्टाचा आज होणार आहे आनंद आम्हाला.
बर.
आज आम्ही आनंद एवढा केलेला आहे, त्या संपणार आहे आणि पुढच्या वर्षी आम्ही एवढे हे जांभळं एक ही खाल्ले आहेत ना, ते आम्हाला उपयोग येणार आहे. शाळा चालू झाली की आमच्या आता ही आनंद संपणार आहे.
बर. ह्या आंब्याला आंबा आहेत काय?
हो.
आता सध्या?
हा.
चला दाखवा बरं मला या.
हो का, खाली सुद्धा पडलेलं आहे.
हे घेतलं नाही का तुम्ही?
आम्ही हे वाला कच्चे म्हणून हे पाडलेत, म्हणून हे घरी नेणार आहोत.
बघा, झाडाला आंबे अजून आहेत. ह्या वर्षी अतिशय तुरळक प्रमाणातच आंबे आहेत, तुम्ही बघू शकता. अरे तू वर झाडावर कशाला चढलाय?
असेच खायला बघूया कुठले आहेत ते.
सावकाश जा रे. उतर खाली. ते असं हलवल्यावर काय होतंय रे?
पडते.
कसलं?
आंबे.
कसलं आंब पडते पण?
पिकलं.
आणि कच्चं असलेलं?
कच्चं असलेलं.
हा.
राहते.
बघा, पार्थ म्हणतोय पिकले आंबे म्हणजे झाडाला हलवल्यानंतर पिकलं पडतात आणि कच्चे जे आहेत ते हलवल्यानंतर सुद्धा तसंच झाडाला राहतात असं म्हणतोय. अरे काय नाहीत की आंबे रे, थोडी फारच आहेत, कशाला वर चढलाय?
नाही, असतेच कवा कवा पिकले.
उतर खाली बाळा.
कवा तर कोण.
बघा शेतकरी मित्रांनो, हा लहान मुलांचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असाच नवनवीन अपडेट सहित आपण आपल्या हितकारक असे व्हिडिओ आपण शेतकरी बांधवांसाठी कृषी अपडेट असेल, तसेच हवामानविषयक असेल, इतर काही जे काय आपल्या शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अशा बातम्या असतात ते आपण आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्या सपोर्टची आवश्यकता असते त्यातूनच.
बघा पार्थ कुठं गेलेला आहे. ए बाळा, खाली येतो आता. पार्थ चपळा असा अधिक प्रमाणात आहे, कुठेही वरल्या टोकाला सुद्धा जातोय. चला आता जाऊ, आता घरला जाताय ना तुम्ही?
हो.
थोडे तेवढेच आंबे जांभळं काढायची, खायची आणि जायचं. लय उशीर इथं थांबायचं. चालतंय.
आणि तर जांभळं पडतात ना, शेतकऱ्यांचं नुकसान होतं आमच्या काकांचं.
बर.
आणि ज्यांना ज्यांना कोणाला शेतकरी बांधवांना सांगते, सूचना आहे, ज्यांना खायला यायचं आहे त्यांनी ह्या आंबे गावाला या. जांभळे एक नंबरचे आहे, मोठे लाट आहे. ज्यांना खायचे आहे त्यांनी वर बघा आणि खाऊन बघा.
बर.
असेल तर पहिल्यांदा सांगा. जांभळे बघा.
जांभळं घेतल्यावर कोण ओरडत नाही का रे?
नाही, आमची जांभळे ज्यांना खायचे त्यांनी खावा.
काय म्हणते पूर्वा बघा. काय बाळा?
आम्हाला ज्यांना जांभळे खायचे आहे त्यांनी खावा. आम्ही काहीही नाही, आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकरी राहणार आहे. जांभळे ज्यांना खायचे आहे खावा.
बघा, पूर्वानी किती अतिशय चांगला असा संदेश दिलेला आहे बघा.